नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण उपवासासाठी मार्केटमध्ये मिळतो तसा कच्च्या केळीचा चिवडा बनवणार आहोत. अगदी झटपट हा चिवडा तयार होतो आणि तुम्ही तयार करून हा पंधरा ते वीस दिवस पण छान एअरटाईट कंटेनरमध्ये कुरकुरीत राहतो. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि रेसिपी पण खूप सोपी आहे.
पाहू शकता तुम्ही, अगदी छान कुरकुरीत होतो.
रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण कच्च्या केळीचा चिवडा बनवायला सुरुवात करूया.
कच्च्या केळीचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी तीन केळी घेतलेली आहेत. केळी स्वच्छ धुवून घ्यायची आणि याचं हे टोक आपल्याला काढून घ्यायचे. तर थोडीशी केळीची साल काढायला अवघड जातं, बाकी खीस किंवा वेफर्स बनवायला खूप सोपे आहेत. आणि याची ही साल सुरीनं किंवा असं पिलरनं पण तुम्ही काढू शकता. शक्यतो असं काढलेली सोपी जाते, सुरीनं त्याला कट देऊन काढायला लागते, त्यामुळे शक्यतो ही पद्धत वापरलेली चांगली. या पद्धतीनं आपण सर्व केळीच्या साली काढून घ्यायच्या आहेत. साल काढून घेतलेली केळी धुवून पाण्यामध्ये टाकून ठेवायची, नाहीतर ही बाहेर राहिली तर काळी पडले जाते जास्त. केळीची साल काढताना यामधून चीक येतो, त्यांनी एखाद्या वेळेस हात काळसर पण होऊ शकतात किंवा मग चिकट लागतात. त्यासाठी कधी कधी तेल वापरायचं किंवा मग एखादं ग्लोव्ज घालून तुम्ही याची साल वगैरे काढून घ्यायची. तुम्ही खिसणीनं किंवा असं पिलरला पण एक असं खीस करायचं असतं, त्यांनी मी खीस करणार आहे. यांनी व्यवस्थित जाड जाड असा खीस तयार होतो. बटाट्याचा खीस पण यांनी अगदी छान तयार होतो. त्यामुळे मी केळी अशीच घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मोठी खिसणी असेल तर त्यांनी पण तुम्ही याचा खीस तयार करू शकता. जर तुम्हाला एवढा लांब लांब खीस नको असेल तर तुम्ही हा पुन्हा कट करू शकता किंवा मग केळी थोडीशी अर्धी करायची आणि ती पण तुम्ही कट करू शकता. अगदी छान खीस हा तयार होतो, पण खिसणीपेक्षा यांनी आपलं खीस करायला सोपं जातं, त्यामुळे मी शक्यतो याच पद्धतीनं खीस तयार करते. असा हा लांब लांब खीस तयार होतो. हा जर खीस एवढा तुम्हाला लांब नको असेल तर पुन्हा हा सुरीनं तुम्ही छान कट करू शकता. थोडासा कट करायचा म्हणजे अगदी याचा भुगाही तयार होत नाही आणि छान असा मोठा मोठा आणि लांब लांब खीस हा तयार राहतो. या पद्धतीनं आपण खीस करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही याच्या आधी वेफर्स करायचे त्याचा पण तुम्ही खीस कट करून तयार करू शकता.
हे केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही असे तोडलं तरी अगदी छान मोकळा मोकळा खीस हा तयार होतो. या पद्धतीने आपण एका केळीचा खीस तयार करायचा आहे आणि लागलीच तळायला टाकायचा आहे. एकदम खीस तयार करून ठेवू नका, नाहीतर खीस हा काळा पडतो. एका केळीचा खीस आपण तयार करून घेतला. या हा जो खीस आहे तेलामध्ये तळून घ्यायचा आहे, त्यासाठी इथं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. याआधी मी यामध्ये केळीचे वेफर्स तळलेले आहेत, त्यामुळे त्याचं मिठाचं पाणी, मिठाचं तवंग त्याच्यामध्ये आहे. तेल गरम झालंय का ते पाहूया. तेल आपलं गरम झालंय, टाकले टाकल्या खीस छान वरती आलाय. पाहू शकता तुम्ही, खीस असा मोकळा मोकळा करून यामध्ये टाकायचा आहे. तुम्हाला जर इतका लांब लांब खीस आवडत नसेल तर तुम्ही छोट्या खिसणीनं पण करू शकता, पण खीस हा थोडासा जाडच हवा. आता हे छान तळल्यानंतर याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गॅस मात्र सुरुवातीला मोठाच ठेवा पूर्ण. आता हे छान एक साईड तळ्या व्यवस्थित झाली, पलटून घेऊया. हे थोडाफार चिटकल्या जातो, बटाट्यासारखा एकदम मोकळा मोकळा राहत नाही केळीचा, पण नंतर जेव्हा तुम्ही काढाल ना, थंड झाल्यानंतर व्यवस्थित हा छान मोकळा होतो. आता गॅस थोडा मीडियम करून घ्या. जसं आपण वेफर्सला मिठाचं पाणी तयार करतो तसं मिठाचं पाणी तयार केलंय ते यावरती टाकून घ्यायचं. थोडंसं बुडबुडे कमी झाले ना तेलाचे, मग हे पाणी टाकायचं. पाणी टाकताना तेल अंगावरती उडायची भीती असते, त्यामुळे जर ही पद्धत वापरायची नसेल तुम्हाला तर तुम्ही पूर्ण खीस तळून झाल्यानंतर वरतून पण याला मीठ लावू शकता. आता हा तळून झालेला खीस आहे, याचं पूर्ण तेल निथळून घ्यायचंय आणि टिश्यू पेपरवरती टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीनं आपण राहिलेला खीस पण सर्व करून तळून घ्यायचा आहे. यामध्ये मिठाच्या पाण्यामुळे कलर असा होतो, तेल वगैरे अजिबात खराब झालेलं नाहीये. यामध्ये आता शेंगदाणे तळून घ्यायचे. चिवडा म्हटलं की शेंगदाणे वगैरे आलेच. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. यातलं मी तेल कमी केलं नाही, कमी केलं असतं तरी चाललं असतं तळताना. शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे आपले तळून झाले तर या खिसावरतीच आपण याचं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे आणि टाकून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला काजू तळून घ्यायचे. तर गॅस मात्र कमी ठेवायचा. काजू अगदी पटकन तळल्या जातात, त्यामुळे मी अशी चाळणीवरती तळतीये. काजू पण आपले गुलाबीसर रंगावरती तळून झालेले आहेत. या खिसावरती हे टाकून घ्यायचे. आता यामध्ये आपण खोबऱ्याचे, सुके खोबऱ्याचे काप टाकून पण तळून घ्यायचे ते पण.
यामध्ये तुम्हाला फक्त शेंगदाणे टाकायचे असेल तर तेवढं पण तुम्ही टाकू शकता. हे सगळं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं. खूप जण यामध्ये हिरवी मिरची पण तळून टाकतात, पण हिरवी मिरची जर एखाद्या वेळेस तळल्या व्यवस्थित गेली नाही तर हा चिवडा असा कुरकुरीत राहत नाही, त्यामुळे मी इथं वापरत नाही आहे. खोबऱ्याचे काप पण स असे गुलाबीसर रंगावरती तळून घ्यायचे. सर्व जिन्नस छान तळून झालेच. गॅस गॅस आपला बंद करून घेऊया. आता जरी हे तेल असं गडव गढळ दिसत असेल ना थोडंसं, तरी हे मीठ असं तळाशी बसल्यानंतर हे तेल अगदी क्लिअर होतं. आणि हे खोबऱ्याचे काप पण यावरतीच टाकून घ्यायचे. तळून घेतलेला जो खीस आहे एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. हा जो लांब लांब वाटणारा खीस तुम्ही असा तोडू पण शकता, पण एकदम असा मोकळा मोकळा खीस हा लांब असल्यामुळे तयार होतो. आता यावरती आपल्याला जर तुम्हाला आवडत असेल तर तिखट आणि साखर वापरायची आहे. मी इथं तिखट वापरणार आहे, याला फक्त साखर नाही टाकणार आहे. टाकली तरी चालते तुम्हाला जर आवडत असेल तर, किंवा आमचूर पावडर पण तुम्ही वापरू शकता. थोडंसं वरतून तिखट टाकायचं आहे, जसं तिखटाचं प्रमाण हवं त्या पद्धतीनं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित आता हे असं मिक्स करून घ्यायचं. सर्व खिसाला हे लावून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं तिखट टाकून घेऊया वरतून अजून. मीठ टाकायची गरज नाही, कारण आपण तेलामध्ये मिठाचं पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ ऑलरेडी व्यवस्थित आहे त्याला. आता हे छान लावून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही अगदी असा कुरकुरीत हा चिवडा तयार होतो. फक्त काळजी घ्यायची की तळताना वगैरेच एवढीच काळजी घ्यायची की मग ह्या छान कुरकुरीत राहतो. आणि भरून ठेवताना थंड झाल्यानंतरच एअरटाईट कंटेनरमध्ये हा भरून ठेवायचा आहे. चिप्स असो किंवा चिवडा असो त्या पद्धतीनं ठेवून द्यायचा आहे. हा चिवडा आपला तयार झालेला आहे. कुरकुरीत असा केळीच्या खिसाचा चिवडा आपला कच्च्या केळीच्या खिसाचा चिवडा तयार आहे. पाहू शकता तुम्ही अगदी छान कुरकुरीत होतो. रेसिपी नक्की करून पहा, तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.